नमस्कार, मी राज दळेकर आणि आपण पाहतायत Kadak Baat. Shivsena कुणाची हा प्रश्न मागच्या 1.5 वर्षांपासून राज्यातील महत्त्वाचा प्रश्न बनलाय. त्याचं उत्तर बुधवारी vidhansabha अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलं आणि शिवसेनेचा धनुष्य eknath shinde यांच्या हाती सोपवला. हा निर्णय अपेक्षितच होता असं राजकीय तज्ज्ञ म्हणतायत. यामागील राजकारण, केंद्रात सत्तेवर असलेला पक्षाचा दबाव अशी कारणं या ठिकाणी दिली जात आहेत. पण अध्यक्षांनी दिलेल्या या निर्णयाला आधार काय हे आपण म्हणजेच सर्वसामान्य नागरिकांनी जाणून घेणं गरजेचं आहे. मे 2023 मध्ये सर्वोच्च न्यायालयानं शिवसेना फुटीवर निकाल दिला. यात न्यायालयानं हे स्पष्ट केलं होतं की संघटनात्मक पक्ष हाच मूळ पक्ष असतो. या न्यायानं शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackerey यांनी नियुक्त केलेले sunil prabhu हेच pratod आहेत हे न्यायालयानं सांगितलं. eknath shinde यांनी pratod म्हणून bharat gogavle यांची केलेली निवड रद्दबातल ठरवली गेली. हा यातील लक्षात घेण्यासारखा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे sunil prabhu यांनी shinde गटाच्या 16 बंडखोर आमदारांना पाठवलेल्या नोटिशीनंतर ते अपात्र ठरतील असं समजलं जात होतं. पण इतक्या सरळसोट वाटणाऱ्या प्रकरणाला vidhansabha अध्यक्षांच्या निर्णयामुळे आश्चर्यकारक वळण मिळालं आहे. हा निर्णय देताना अध्यक्षांनी कोणत्या गोष्टीचा विचारात घेतल्या हे पाहणं रंजक आहे. पहिली गोष्ट म्हणजे नार्वेकर यांनी pratod पदाबाबत न्यायालयानं दिलेला निकाल फिरवला आहे. गोगावले यांची निवड न्यायालयानं रद्दबातल ठरवली, पण नार्वेकर यांनी ती वैध ठरवली. उलट प्रभू यांची निवड अवैध असल्याचं नार्वेकरांनी सांगितलं. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचा निकाल नार्वेकर यांनी उलटा फिरवला हे उघड आहे. त्यामुळे shinde गटाचे 16 आमदार अपात्र ठरवण्याचा प्रश्नच उरत नाही. याला आधार काय, तर शिवसेनेची पक्षघटना समोर ठेवून हा निर्णय दिल्याचं नार्वेकर सांगतायत. ही 1999ची पक्षघटना आहे, ज्यात निर्णय घेण्याचे अधिकार पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीला आहेत. त्यानुसार कार्यकारिणीत बहुमत shinde यांचं आहे, म्हणून shinde यांनी केलेल्या नियुक्त्या वैध आहेत असा यामागे तर्क आहे. 2018 मध्ये uddhav thackerey यांची पक्षप्रमुख झालेली निवड आणि पक्षातील नियुक्ती करण्याचा त्यांना दिलेला अधिकार या गोष्टी ग्राह्य धरता येऊ शकत नाहीत असं vidhansabha अध्यक्षांनी म्हटलंय. कारण 2008ला शिवसेनेत झालेल्या घटना दुरुस्तीची नोंद आमच्याकडे केलीच गेली नाही असं निवडणूक आयोगानं सांगितलं आहे आणि तेच vidhansabha अध्यक्षांनी गृहीत धरून हा निकाल दिला. अर्थात आपण दुरुस्तीची नोंद निवडणूक आयोगाकडे केली होती असं uddhav thackerey यांचं म्हणणं आहे, पण ते आयोगानं अमान्य केलं. शिवसेना शिंदेंचीच असा निर्णय दिल्यावर thackeray गटात असलेले आमदार अपात्र व्हायला हवे होते, पण तसंही झालं नाही. आमदारांना दोन्ही गटाकडून whip पाठवताना चुकीचे ईमेल ID लिहिले गेले, अनेकांना ते मिळालेच नाहीत असं अध्यक्षांनी सांगितलं. यामुळे दोन्ही गटातील आमदार पात्र ठरले आहेत.
या निकालानंतर thackeray गटानं अर्थातच सर्वोच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचं म्हटलं आहे. हा सर्वोच्च न्यायालयाचा अपमान असल्याचं म्हटलं आहे. तर ज्येष्ठ नेते sharad pawar यांनी vidhansabha अध्यक्षांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाची पायमल्ली करणारा निकाल दिला अशी प्रतिक्रिया दिली. या निकालानं राष्ट्रवादी काँग्रेसमधील सत्ता संघर्षात काय होऊ शकतं याचेही अंदाज लावले जात आहेत. या सर्व घडामोडीनंतर सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय, घटनेचं 10वं परिशिष्ट जे पक्षांतरबंदीविषयी आहे त्याबाबत गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. संघटनात्मक पक्ष, विधिमंडळातला पक्ष यातला खरा कोण याबद्दल मोठा संभ्रम आता निर्माण झालेला आहे. हा गुंता सुटला पाहिजे. सर्वोच्च न्यायालय हे काम करेल आणि लोकशाहीचं संरक्षण करण्यासाठी पाऊल उचलेल अशी अपेक्षा आपण करूयात आणि आपणही नागरिक म्हणून सर्व बाजूंनी विचार केला पाहिजे, तसा विचार आपण करू आणि लोकशाही ज्यामुळे बळकट होईल त्याच बाजूने उभे राहू अशी अपेक्षा आपण स्वतःकडून करूयात आणि तुर्तास इथेच थांबूयात.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रंजक आणि कडक व्हिडिओज करता कडक लाथ या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर टॅप करायला विसरू नका, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील.